माऊली रामकृष्ण हरी. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्र राज्यद्वारा आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण संकल्पपूर्ती सोहळा यावर्षी संपन्न होत आहे. सन दोन हजार अठरा या वर्षी अवघ्या बेचाळीस साधकांना घेऊन सुरू केलेला हा प्रवास आत्तापर्यंत झालेल्या नोंदीनुसार नऊ हजार तीनशेच्याही पुढे आपण गेलेलो आहोत. आम्ही वारकरी परिवाराचा संकल्प होता माऊलीच्या ज्ञानेश्वरीमध्ये जेवढ्या ओव्या आहेत तेवढे साधक पारायणास बसवणे आणि तो संकल्प तुम्हा सर्वांच्या सहकार्याने यावर्षी सं संपन्न होत आहे. आपलं पारायण पाच ऑगस्ट रोजी अर्थात श्रावण शुद्ध प्रतिपदा सोमवार या दिवशी सुरू होत आहे आणि आपल्या पारायणाची सांगता नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस अर्थात भाद्रपद षष्टी सोमवार या दिवशी आपली सांगता आहे. पारायणाची नियमावली जुन्या साधकांना माहिती आहेच, परंतु नवीन साधकांसाठी सांगायचं म्हणजे सर्वांनी पारायणाचं जे वेळापत्रक ग्रुपवरती व पारायण प्रतीसोबत पाठवलेलं आहे ते सर्वांनी एकदा नीट वाचून घ्यावं. त्यामध्ये दररोज किती ओव्या घ्याव्यात, पारायणासाठी कशी तयारी करावी, पारायणाच्या पूर्वी कोणता अभंग कोणत्या ओव्या दररोज घ्याव्यात, ती सगळी माहिती त्या पत्रकामध्ये दिलेली आहे. ते पत्रक सर्वांनी एकदा वाचून घ्यावं. पारायणासाठी वेळ ही आपल्या सोयीची वेळ असणार आहे. सकाळी, दुपारी, सायंकाळी, रात्री जेव्हा ज्या ज्या साधकास शक्य आहे त्यावेळेस त्यांनी पारायण करावं. अति अडचणीच्या वेळेस प्रवास करावा लागला तर पारायण प्रत सोबत ठेवून सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. एखाद्या वेळेस अनावधानाने पारायण प्रत प्रवासात विसरलो तर आपण पारायणास पारायणाची प्रत सॉफ्ट कॉपी ग्रुपवर पाठवणार आहोत. त्याच्या माध्यमातून सुद्धा त्या दिवशीचं पारायण तुम्ही पूर्ण करू शकता. पारायणासाठी आपण जे ग्रुप बनवलेले आहेत त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड केलेलं आहे. त्या ग्रुपमध्ये पारायणाच्या व्यतिरिक्त कोणीही दुसरी पोस्ट पाठवायची नाही. एखाद्या वेळेवर आपलं चिंतन जमत असेल तर चिंतन पाठवावं, नसेल जमत जे साधक चिंतन पाठवत आहेत त्या साधकांना योग्य तो प्रतिसाद द्यावा आणि त्यांचं कौतुक करावं. पारायणाचा ग्रुप सर्वांसाठी चार ऑगस्ट रोजी सुरू होणार आहे आणि तेरा सप्टेंबरला पारायणाचा ग्रुप ओनली ॲडमिन अशी सेटिंग करून बंद करण्यात येईल. तो पुढील वर्षी पारायणाचा ग्रुप परत सुरू करण्यात येईल. आपण सर्वजण पारायणास बसलेला आहात. आपणा सर्वांस आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या वतीने, सर्व माझ्या सहकार्यांच्या वतीने मनापासून हृदयापासून पारायणासाठी शुभेच्छा. पारायणाबाबत कोणाला काही शंका प्रश्न असतील तर आपण आम्ही वारकरी परिवारातील कोणत्याही सदस्याकडे कॉल किंवा मेसेज करून विचारू शकता. पुनश्च एकदा पारायणास बसलेल्या सर्व साधकांना आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या वतीने हृदयपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण.
श्री विश्वेश्वरा.